हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर सकाळची बघा माझी देवपूजा झाली. तर आज मी तुम्हाला संध्याकाळचंच रुटीन दाखवणार आहे, पण फक्त सकाळी देवपूजा झालेली दाखवते. त्याच्यानंतर थोडासा मला वेळ भेटला, म्हणजे माझे सकाळचं सगळं कपडे भांडी वगैरे आवरलेली दुपारपर्यंत कामं, आणि त्याच्या त्याच्यामध्ये मग नंतर मी थोडंसं हे मला खूप दिवस झाले मंगळसूत्र मापाचे बनवायचे होते. म्हणजे मी जेव्हा विकत घेतले होते तर ते खूप मोठे होते, तर त्याची साईज फक्त देवीच्या मूर्तीबरोबर करायची होती, पण ते होतच नव्हतं. खूप दिवस झालं मी ट्राय करत होते. तर शेवटी आज करते फायनली, थोडासा वेळ भेटला आहे, दोघी झोपलेत तोपर्यंत पटकन कामं आवरून घेते हे. तर मग शेवटी तरी एक साईडचं हे केलं आणि मी मध्येच राहिलं, कारण कोणतर उठलं, आता मला नक्की आठवेना कोण उठलं, पण मग मध्येच असं काहीतरी काम येतं आणि मग हे सगळं राहून जातं. पण मला असं शुअरिटी नव्हती की मला हे ब बनवता येईल, कारण मी ह्याच्या आधी असं कधी ट्राय नव्हतं केलं, कारण त्याच्या गाठी वगैरे मारता येतील का नाही असं वाटत होतं मला, पण असं काही नाही झालं. फायनली झालं हे पूर्ण आणि खूप असं छान साईजनुसार झालं. तर मला खूप आज हॅपी हॅपी आहे मी, कारण आज गुरुवारी हे मी पूर्ण करते. उद्या तर शुक्रवार आहे, तर उद्या शुक्रवारी छान असं घालता येईल देवाला मला. तर बघा हे छान आता मंगळसूत्र असे दोन्ही झाले, ते एक तुळजाभवानीच्या मूर्तीला आणि एक लक्ष्मी मातेच्या मूर्तीला. तर हे खूप सारे मणी होते तर ते निघाले. आणि आता हे देवपूजा तर सकाळचीच दाखवलीच मी. तर दुपारी मग त्याच्यानंतर थोडासा वेळ होता अजून, तीन चार तीन ते चार वाजलेले. आज कामं पण लवकर आवरलेली सकाळची. तर त्यासाठी मग इथं जो माझा एक थोडासा लाँग असा वन पीस ड्रेस आहे पूर्ण असा गाऊनसारखा, तर त्याला थोडीशी मधून चेन लावायची विचार केला मी, कारण हा तसंही मला थोडंसं घालून घालून बोर झाला आहे, तर मग डेली यूजसाठी यूज करायचा असा विचार केला मी. पण त्याला चेन लावताना मग नेमकी चेनच म्हणजे मशीनच थोडीशी अशी खराब झाल्यासारखी वाटत होती, कारण खूप दिवस झालं ऑइलिंग नव्हतं केलं आणि ह्याच्या आधी थोडा जास्त वेळ वापरली गेली होती, त्यामुळं तर ऑइलिंगची बॉटल संपलेली. मग शेवटी ते तसंच ठेवून द्यावं लागलं मला, कारण म्हणजे टाके वगैरे असा आवाज होत होता मशीनचा, कारण जास्त एक्सपिरियन्स नसल्यामुळं काय होतं नेमकं ते समजत नाही. मग शेवटी बंद केलं ते आणि मग दुसरी रेग्युलरची कामं चालू केली. तर आता भांडी सकाळी धुतलेले होते, तर ते सगळे पटपट भांडी लावून घेते आधी, आणि थोडंसं आज बनवणार आहे आमरस. तर यांनी नेहमी ऑफिसमधून त्यांचे कलिग्ज आहेत तर ते नेहमी देतात आंबे, पण यावेळी त्या म्हणजे त्यांच्याकडे भेटले नाही आहेत आंबे, तर त्यामुळं बाहेरून आणावे लागले, त्यामुळं अजूनपर्यंत आणलेच नव्हते. तर फायनली त्यांनी बाहेरून आणले. कर बाहेरून आणलं काय होतं, हापूस म्हणून विकतात ते, पण त्याची गॅरंटी नसते हे कसे आहेत वगैरे. तर ह्याची टेस्ट थोडीशी वेगळीच आहे, पण ठीक आहे, आता हे फायनली पहिलं वर्षाचं या वर्षाचं थोडंसं आमरस आहे तर ते बनवून घेते. तर सगळ्यात पहिले इथे आंबे स्वच्छ असे धुवून घेतले मी आणि त्याच्यानंतर अशा हातानेच पूर्ण असे पिळून घेतले वरूनच, न फोडता त्याला, फक्त वरून वरूनच असे, कारण आतून वगैरे आंबे चांगले होते, काही खराब वगैरे नव्हते, तर वरून समजतच होतं. तरीही थोडेसे पु पिळल्यानंतर असं आतमध्ये काही खराब वगैरे आहे का चेक केलं मी, तर पूर्ण असे पिळून घेतले आंबे. आणि मग त्याच्यानंतर थोडंसं पाणी घेतलं आणि पाण्यामध्ये असे जे वरचे साल वगैरे आहे तर ते स्पूनने असं काढून पूर्ण जी कोय वगैरे होती तर ती पूर्ण पूर्ण अशी पाण्यामध्ये पाण्यामधून वगैरे अशी पिळून काढली. म्हणजे पूर्ण जे काही आमरस आहे, आंब्याचा रस वगैरे किंवा थोडंसं काही साल किंवा त्याचा आतला आहे तर ते निघून जायसाठी. तर आता पूर्ण व्यवस्थित असं घालून घेते. आणि आमरस बनवताना नेहमी गु गूळ वापरते मी, तर गुळाने खूप छान होतो आणि टेस्ट पण छान येते. तर तुम्ही साखरेनं वापरा, म्हणजे साखर घालून बनवत असाल तरीही ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. साखर किंवा गूळ दोन्हीही घालून बनवता येतं. तर आता छान हे ह्याच्यामध्ये गूळ घालून मिक्सरमध्ये फिरून घेते. आणि हा गूळ रोज चहा बनवताना तसाच मोठा वापरते, तर त्यामुळे शक्यतो आता मी मोठा मोठाच टाकला आहे. तर आता चार साडेचार वाजले, तर एवढ्या लवकर मी बनवून ठेवते तोपर्यंत जरी राहिला थोडासा मोठा वगैरे तर रात्रीपर्यंत आरामशीर तो विरघळून जाईल असा विचार केला मी. थोडे जास्तच मोठे खडे होते तर ते थोडेसे अजून एक वेळ फिरवून घेतले असे. तर जास्त पण घट्ट केला आमरस की बघा ते खाताना मग चांगला नाही वाटत. मग थोडंसं मी ह्याच्यातमध्ये पाणी ॲड करून पुर परत आणि मिक्स करून घेतलं व्यवस्थित मिक्सरमध्येच.
आणि आता ह्याच्यामध्ये.
मध्ये थोडीशी वेलची घालून ठेवते, वेलची पावडर, मग छान टेस्ट येते. तर वेलची पावडर मी ऑलरेडी एक अशी थोडीशी साखर घालून पूड बनवून ठेवलेली आहे ह्याच्यामध्ये, तर कधीही अशी ऐन टायमिंगला इमर्जन्सी यूज होते. तर आता छान हे मिक्स करून आता फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे जेवणाच्या वेळी थोडंसं थोडा वेळ आधी काढून ठेवता येईल, तर तोपर्यंत छान फ्रीजमध्ये थंड होईल. आणि आता मग बाकीचे कामं थोडेसे चालू करते. तर आता स्वयंपाक स्वयंपाकाला थोडंसं आज लवकरच चालू केलं आहे, म्हणजे जरी उशीर झाला रात्री तरी चालतं. तर आता इकडे दूध गरम करत ठेवलं आहे, संध्याकाळी सहा वाजता दूध लागतं त्यांना सगळ्यांना. तर आता ऑलमोस्ट पाच साडेपाच वाजत आले. तर आता इथे मी थोडंसं पापड वगैरे आहे तर ते फ्राय करून ठेवते, कारण रात्री थोडंसं उशीर पण होतो आणि तेलाचा खूप स्मेल पण येतो. मग थोडेसे आता विंडो वगैरे ओपन करून ठेवली तर स्मे वास वगैरे जातो, कारण संध्याकाळी दिवा लावला की काय होते, खिडकी वगैरे जास्त ओपन ठेवता येत नाही, कारण विंडो ओपन केली की मग दिवा देवाचा दिवा आहे तर तो जातो, कारण देवघर किचनमध्ये आहे त्यामुळं. तर आता इथे चहा झाला आहे माझा, आता थोडा चहा घेते, नंतर थोडा चहा तसाच ठेवते मी त्याच्यातला, कारण मग नंतर जर कधी प्यायची इच्छा झाली तर म्हणून अर्धा कप बनवते, त्याच्यात थोडा आता एक वेळ घेते आणि थोडा नंतर घेते, म्हणजे मग कधी जास्त प्यायची इच्छा झाली तर मग तसं होऊन जातं. जर लवकरच बनवलं तरच असं करते. आणि इथं नेमकी मी कुकरमध्ये डाळ शिजवून घेतलेली वरणाच्या फोडणीसाठी, तर परी खूपच रडत होती, तर त्यामुळे तिला घेऊन यावं लागलं. तर आता इथं तिला थोडंसं हळूच ठेवते आणि फोडणी टाकून घेते पटकन.
तर वरण थोडंसं लागतंच, वरणाची आम्हाला म्हणजे जास्त सवय झाली आहे, तर मग सगळ्यांना आवडतंही, असं काही नाही, जरी रोज वरण असलं तरी खातात सगळे. तर आता इथं वरण बनवते फोडणीला. तर आज आमरस पण आहे, तर त्यामुळे आता दुसरं काही नाही करणार आहे. थोडंसं भजीसाठी पीठ मळून ठेवते आणि आता चपातीचं पीठ पण मळून झालं आहे माझं. तर आता इथं लगेच भात लावून देते, म्हणजे वरण आणि भात शिजल तोपर्यंत परी पण रडते, म्हणजे तिच्यासोबत जरा तिला जरी घेतलं तरी ठीक आहे, चालेल मग. तर मी इकडं तांदूळ निवडत होते तोपर्यंत परीनं काम केलं, तिने सू केली वगैरे, मग तिला लगेच चेंज केलं आणि आता इथं भात वगैरे लावला आहे मी. आता थोडं थोडा वेळ थांबते, रेस्ट घेते आणि मग त्यानंतर पुढच्या जेवणाला सुरुवात करते. आणि मध्येच प्यायचं पाणी जे होतं म्हणजे जेवणाला वापरायचं तर ते संपलेलं होतं. तर पूर्ण आता पाणी नसतं, त्यामुळं फिल्टरमध्ये पाणी वरच्या टाकीतलं संपलं की पाणी आण खालून आणावं लागतं, मग ते थोडंसं विकत आणावं लागतं कारण रोजच्या वापरण्यासाठी म्हणजे जेवणासाठी. तर ते बाहेरून एक कळशी घेऊन आलेले मगाशीच मी. तर आता बघा आठ साडेआठ वाजत आले तर आणि विहीचे पप्पा अजून आलेले नाही आहेत, तर त्यामुळे ह्या दोघींना घेत घेत कसा तर स्वयंपाक करावा लागतो मला. त्यामुळं मी शक्यतो सहा वाजल्यापासूनच भात आणि आमटी बनवायला घेते, म्हणजे कुठे ते माझा आठ नऊपर्यंत स्वयंपाक होतो. भात आमटी बनवून ठेवते मी, म्हणजे जरी उशीर झाला तरी मग चपाती किंवा भाकरीनंतर कसंही बनवता येते. तर इकडं भज्याचं पीठ पण भिजवून ठेवलं आहे मी आणि आता लगेच चपाती पण लाटून घेते, म्हणजे पटकन स्वयंपाक होऊन जातोय. तर चपाती लाटून घेतल्यानंतर मग लगेच मी भजी बनवली आणि भजी काही नॉर्मलच होती, कांदा भजी होती, पण कांदा भजी म्हणजे एकदम पण जास्त कांदा नव्हता, नॉर्मलच होता कांदा. तर जास्त अशी कांदा भजी एकदम क खेकडा कांदा भजी वगैरे अशी बनवायला पण वेळ नव्हता, त्यामुळे थोडासा एक एक कांदा चिरून घातलेला मी फक्त बेसनमध्ये आणि पटकन भजी बनवून घेतली, कारण उशीर होत होता, पाणी येतं नऊ साडेनऊ वाजता त्यामुळं. तर मग झालं, त्याच्यानंतर जेवण केलं. मग आजचा व्लॉग हा इथंच थांबवते. जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि आवडत असेल तरच सबस्क्राईब करा चॅनलला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.